नमस्कार. रत्नागिरी तालुका माजी सैनिक संघटना रत्नागिरी आणि इन्फिगो I care hospital Ratnagiri यांच्या संयुक्त विद्यमानाने माजी सैनिकांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित केले आहे. त्या त्या निमित्ताने आज आपण पत्रकार परिषद घेतोय. तर मी माजी सैनिक संघटनेच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचे हार्दिक स्वागत करतो. इन्फिगो केअर हॉस्पिटल जे आहे ते रत्नागिरीमध्ये खूप टेक्निकल असं हॉस्पिटल आहे आणि त्यांचे जे डॉक्टर आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क केला आणि आमच्याशी संपर्क केल्यानंतर आम्हाला म्हणले असं असं की बाबा, एक माजी सैनिकांसाठी आम्हाला मोफत नेत्ररोग तपासणी आम्हाला करायची आहे. तर आम्ही अशा कॅम्पचे आयोजन नेहमी करतच असतो. तेही लोक इन्फिगोचे सुद्धा जे हॉस्पिटल आहे ते सुद्धा असे सतत कॅम्प वगैरे करत असतात, सतत समाजसेवा काम करत असतात ते. मग आमच्या माजी सैनिकांचे जे लोक वयस्कर आहेत आणि त्यांचं कुटुंब, त्यांची मोफत तपासणी करण्यासाठी आम्हाला त्यांनी आमंत्रित केलं आणि त्या अनुषंगाने आम्ही 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता त्याचा आम्ही उद्घाटन समारंभ करणार आहोत. तर यामध्ये जे काय आम्हाला तपासणी करायची आहे ते इन्फिगो हॉस्पिटलमधील जे सुविधा देणार आहेत या सुविधेची माहिती आपल्याला थोडक्यात अजय प्रताप म्हणून त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत, ते देतील.
नमस्ते, मेरा नाम अजय प्रताप है. मैं इन्फिगो आई केयर हॉस्पिटल से आया हूँ. जैसे कि हम लोगों ने 9 फरवरी 2021 रविवार के दिन एक आई कैंप ऑर्गेनाइज किया है, जो बेसिकली हमारे सभी सैनिकों और उनके कुटुंब के लिए आयोजित किया गया है. इस कैंप में हम लोग क्या करेंगे कि उनका एक बेसिक आई चेकअप रहेगा. कई लोगों को आई की बीमारी है, यानी कोई सिम्टम्स है, लेकिन सिम्टम्स कैसे, जैसे दर्द होना ऐसे नहीं पता चलता है. किसी का विजन कम होता है तो उसको पता नहीं चलता है कि उसको कोई आंखों की समस्या है या नहीं है और जब तक पता चलता है तो उसकी आंखों का कहीं विजन कई तरीके से लॉस हो जाता है. जैसे एक डिसीज़ का नाम है कांच बिंदु. कांच बिंदु जिसे ग्लोकोमा भी कहा जाता है. ग्लोकोमा एक ऐसी डिसीज है जो कि लगभग नॉन ट्रीटेबल डिसीज है. ये डिसऑर्डर, आई डिसऑर्डर ऐसा है जिसमें हमारा साइड विजन लॉस होता है. जब तक पेशेंट को, किसी को भी ग्लोकोमा की शिकायत, उसको पता चलता है कि उसको कांच बिंदु की समस्या है, जब तक उसका 15 to 20% vision जा चुका होता है, जो कि फिर नॉन रिकवरेबल होता है। तो ऐसी बीमारियों से बचने के लिए हम लोग ये कैंप्स ऑर्गेनाइज करते हैं, ताकि किसी को अगर ऐसी समस्या है तो उनको हम समय रहते जान सके और समय रहते क्या सही ट्रीटमेंट है उस चीज़ के लिए उनको हम बता सकें। तो इसी इन एक्टिविटीज़ का हम जो शिविर लगाते हैं, इनका पर्पज़ यही रहता है कि लोगों को पता होना चाहिए कि उनकी आंखें, मतलब उनके जो शरीर के अदर पार्ट्स है, जितना इम्पोर्टेंस है उनका, उससे उतना ही इम्पोर्टेंस उनकी आंखों का भी है। तो आंखों को सुरक्षित रखने के लिए उनका सही समय पे जांच होना ज़रूरी होता है। वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन क्या बोलता है कि हर 6 मंथ में आपका एक बार daily routine checkup, eye checkup होना चाहिए। बट हाँ, लोगों में अवेयरनेस कम है इस चीज़ के लिए। लोग जब लोगों को कोई समस्या होती है, कोई तकलीफ होती है, तभी वो जाता है कि मेरी आंखों में कोई तकलीफ है, तब वो चेक कराता है। बट अगर वो रूटीन चेकअप करे तो it is a preventive, जैसे हम बोलते हैं ना, prevention is better than cure. अगर आप पहले से ही आपकी आंखों की सुरक्षा रखोगे तो आपको बाद में इलाज की ज़रूरत नहीं रहेगी। तो इसीलिए हम लोगों ने कैंप ऑर्गेनाइज करा है। इसी के साथ साथ हम लोगों ने थोड़ा सा उसमें चेंजेस करा है। अपन आई के साथ साथ अपने यहाँ पर कान के डॉक्टर भी आ रहे हैं। अगर जिसको ऐसा लगता है कि मेरे को कान का भी चेकअप कराना है तो उसमें वो कान का चेकअप भी फ्री करा सकते हैं। तो हम लोगों ने वो भी उधर रखा है। उसी के साथ साथ डायबिटिक डॉक्टर भी अपने यहाँ पर आ रहे हैं। जिसको डायबिटिक की समस्या नहीं है या फिर जिसको ऐसा शिकायत है कि हो सकता हो, तो अगर उसको ऐसे कोई कंफ्यूजन है तो वो उसके लिए भी उधर उनको चेकअप करा सकता है। तो इसी में हम लोगों ने दो पैरामीटर्स और ऐड करे। आंखों का तो हम चेकअप करेंगे ही करेंगे, इसके साथ साथ उनको कान का चेकअप भी कराना है, क्योंकि हमेशा कान की प्रॉब्लम मैक्सिमम 50 से बाद शुरू होती है। तो अगर किसी को रहते हैं तो वो हमारे यहाँ पर डॉक्टर अनुजा कुलकर्णी वो रहेंगे, वो कान के डॉक्टर है, तो जिसको समस्या हो उनको दिखा सकते हैं। ये इस प्रकार से हम लोगों ने इस एक्टिविटी को प्लान करा।
110च्या आसपास आहेत सगळे.
संघटनेमध्ये.
संघटना आहे, संघटनेचे सभासद आहेत, म्हणजे सर्व माजी सैनिक, विधवा जे आहेत.
टोटल सैनिक जेवढे आहेत आपल्या तालुक्याचे, तसे बघितलं जिल्ह्याचे जवळजवळ 7-8 हजार आहेत.
तालुक्याचे.
तालुक्याचे
आपण हा तालुक्यापुरती केलं ना?
हा, तालुका.
110 किती?
110.
110.
माजी सैनिक.
आणि त्यांचे कुटुंबीय.
म्हणजे प्रॉपर रत्नागिरीतले 110 प्लस कुटुंब, त्यांचा परिवार आहे. आणि असे नोकरीनिमित्त बाहेरून जे आलेले आहेत ते पण आता आपल्याकडे रत्नागिरीमध्येच राहतात, त्याचा उपभोग ते लोक सुद्धा घेतात. पण फक्त त्यांचं जे नोंदणी वगैरे असेल ना ते बाहेर असते. असे जवळजवळ 75 लोक आहेत, म्हणजे 110 आणि 185च्या पुढे आहेत आपण.
अच्छा.
म्हणजे आमच्याकडे जे मला जे माहिती आहे ती सांगितली तुम्हाला मी, 185च्या पुढेच आहे.
बरेच आहेत असे फिनोलेक्स कंपनीमध्ये वगैरे जे आहेत, सिक्युरिटी एजन्सीमध्ये काम करणारे, ते पण बाहेरचे आहेत ना अपेक्सोला, ते लोकंसुद्धा बाहेरचे वगैरे माजी सैनिक आहेत.
सिक्युरिटीमध्ये.
त्याच्यामुळं ते 200चे. पण आमच्या अपेक्षित जी तपासणी आहे उद्याची 9 तारखेची, ते आमची अपेक्षित तपासणी की आम्ही 100 ते 150 याच्यामध्ये आमची होऊन जाईल.
नाही, जिंदालमध्ये आहेत, फिनोलेक्स कंपनीमध्ये आहेत, आपल्या कोस्टल गार्डमध्ये आहेत, काही बँकेमध्ये आहेत.
आणि आम्ही सगळ्यांना आता तुमच्या माध्यमातून तर आम्ही त्यांच्यापर्यंत पोचतोय, आमच्या माध्यमातून आम्ही संपर्क सगळ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्यांना आम्ही करतोय. आमची जी सगळी टीम आहे ही सगळी आमची टीम 2 दिवसापासून काम करते. आम्ही घराघरात जाऊन सगळ्यांपर्यंत पोचलेलो आहे. आमचा मॅक्सिमम आमचा जो फोकस आहे तो जे वयोवृद्ध आहेत, जे चालू शकत नाहीत वगैरे किंवा येता येत नाही त्यांना, त्यांनासुद्धा आम्ही आणण्याची व्यवस्था तशी करतोय.
असे किती वर्षाचे असेल ज्येष्ठ सगळ्यात मोठे किती?
सगळ्यात जास्त मला वाटतं सावंत आणि बिलके सर आहेतच.
मी आता 85.
85, 90, भुजबळराव 90 ना, भुजबळराव म्हणून आहेत ते 90 वर्षाचे आहेत. आणि ओल्ड लेडी आहेत एक 10 ते 12 लेडीज असे आहेत की त्या मला वाटतं 90च्या पुढेच असतील.
ते म्हणजे सैनिकमध्ये होत्या की
माजी सैनिकांची पत्नी,
त्यांच्या पत्न्या पत्नी
पत्नी पत्नी
माजी सैनिकांची पत्नी आहे. आता त्या विधवा आहेत, पण ते आपण त्यांना माजी सैनिकांच्या सर्व फॅसिलिटीज त्यांना, वीरपत्नी, वीरपत्नी नाही, माजी
वीरपत्नी.
येताना काय ID card वगैरे काय घेऊन यायचं आहे त्यांनी?
सैनिकांची
काय ओळखपत्र वगैरे
ओळखपत्र काय?
वीरपत्नी कोणाला म्हणायचं?
ओळखपत्र काय आम्हाला तसं एमपीगोमध्ये आम्हाला त्याची आवश्यकता नाही,
जे युद्धामध्ये ज्याने जो वारला
त्याच्या पत्नीला वीरपत्नी म्हणतात,
ओळखपत्राची नाही.
वीरपत्नी म्हणतात.
येताना येऊन नुसतं
आणि
नाहीतर मग विधवा.
सांगितलं
रिटायरमेंट झाल्यानंतर होतो त्याला वीरपत्नी म्हणतात.
आम्हाला सगळ्यांना माहिती आहे माजी सैनिकांचं, त्याच्यामुळं आम्हाला तिथे ओळखपत्र वगैरे काही लागणार.
त्यांना वीरपत्नी म्हणतात.
आणि हे शिबिर यांनी जे आयोजित केलं आहे हे एक समाजसेवा म्हणून त्यांनी आयोजित.
पण कसं झालं आहे, अजूनपर्यंत आमच्यामध्ये कन्फ्युज हा चालला आहे. अजून मी कलेक्टरना सुद्धा आम्ही सांगतोय, स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिक अजून त्यांना फरक कळत नाही.
आता त्याच्याबरोबर नवीन पण त्यांनी ॲड केलं आहे की कानाचे डॉक्टर आणि डायबेटीसवरती, म्हणजे मोस्टली कान किंवा याचा जो प्रॉब्लेम आहे तो वयस्कर लोकांना जास्त प्रमाणात असतो, त्यांचं तिथंही फ्री चेकअप होईल आणि त्यांना ॲडवाईस केलं जाईल.
स्वातंत्र्य सैनिक कुठला एक पण नाही आता. कारण 1947 स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्यांचं वय काय होतं? अंदाज कमीत कमी 20-25.